शहरातून बैठक घेतलेल्या आहेत काय काय कशाच्या अनुषंगाने कशा प्रकारे आपल्या प्रचाराच्या अनुषंगाने रणनीती आखली आपल्याला माहिती आहे की निवडणुकीचा जोर चाललेला आहे आणि काही दिवसच राहिलेले आहेत आणि प्रत्येक प्रभागातल्या निरीक्षकांशी आज आम्ही मीटिंग ठेवली होती साधारणतः प्रचार कसा चालू आहे या संदर्भात आम्ही चर्चा केली वहिनी खरं तर एक वेगळं नातं दादांचं राहिलेलं आहे या शहरासोबत दादा आता जेव्हा सभा घेतात तेव्हा सातत्यानं सांगतात कि शहर वाचवायला कसा प्रवास राहिलेला आहे त्यांचा या शहराला जेव्हा ते वेळ देत होते तो संघर्ष काय आपल्याला माहितीये आदरणीय दादांनी अगदी मनापासून जेव्हा आपल्या पिंपरी चिंचवडच्या निर्मितीमध्ये भाग घेतला अनेक जण तेव्हा लहानपण असतील मला त्यांचा प्रवास अतिशय म्हणजे जवळून माहिती आहे कारण ज्या तिडकीने ते या, या पिंपरीच्या जडच्या विकासात अगदी सुरुवातीपासून आलेले होते आणि प्रत्येक गोष्ट करताना त्यांची या शहराविषयी आत्मीयता आणि त्यांनी दिलेला वेळ केलेला विचार म्हणजे अनेक वर्ष अनेक वर्ष पुढच्या विजन घेऊन त्यांनी या शहराचा विकास केला आणि अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे या शहरावरती प्रेम केलं आणि त्याचा सगळ्या दृष्टीने फक्त एकाच नाही तर सगळ्या दृष्टीने विकास कसा होईल प्रयत्न केले आणि तो विकास करून दाखवला आणि म्हणूनच दोन हजार अठरा ला देशातला एक चांगल्या नगराचा बहुमान मिळाला घेतलेलं आहे परंतु याच शहरामध्ये आज त्यांच्यावरती एक टीका होती आहे तर ती टीका तुम्ही ऐकली असेल काय वेदना किंवा काय खेद आ, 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 त्या निमित्तानं खरं सांगायचं तर मोठं व्हायचं म्हटल्यानंतर टीका होतातच आणि कुटुंबाला ह्या टीका सहन करण्याचं जेव्हा मोठे लोक होतात तेव्हा सहन करण्याची एक सवय लागून जाते पण शेवटी आम्ही माणसच आहोत त्यामुळे वाटणाऱ्या गोष्टी आम्हाला ही भावना आहे त्यामुळे वाटतातच पण आदरणीय दादांनी या सगळ्यांच्यावरती मात करून नेहमीच विकासाला प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या दृष्टीने आणि त्या त्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो सगळीकडे टीका उल्लेख उल्लेख आपण तयार आहोत त्यांच्यावरतीच करणं हे एक थोडस संतापजनक वाटतंय ज्या पद्धतीनं राजकारण चाललंय ते पाहता खरं सांगायचं तर आम्ही राष्ट्रवादी आदरणीय दादांच्या ज्या नेतृत्वाखाली आलेली आहे ती आम्ही फक्त विकासावर विकासाचा मुद्दा घेऊन परत एकदा पिंपरी शहर चिंचवड या शहराला नव चैतन्य देण्याचा जो मागच्या काही वर्षामध्ये हो त्याच जी काय अवस्था झालेली आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आम्ही त्याच मुद्द्यावरती आम्ही पुढे जाणार आहोत त्यामुळे आम्ही बाकीच्या विषयांकडे जास्त लक्ष देत नाही दोन्ही राष्ट्रवादी इथं एकत्र लढत आहेत त्या अनुषंगाने काय भावना आहेत कारण आपण पाहिलं होतं की अडीच वर्षापूर्वी जे चित्र होत ते आता बदलताना या ठिकाणी दिसत आहे आणि आपल्याला माहिती आहे की सगळीकडेच आज महानगरपालिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्याकडे युती आघाड्या होत आहेत त्याप्रमाणे इथे पण झालेले आहेत आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील त्या वरिष्ठ पातळीवर ठरतच असतील किंवा ठरतील त्यामुळे मला असं वाटतं की ते दादा जास्त त्याचा आन्सर देतील आज दायरितात ताई आणि दादांना एकत्र आज पाहिलं त्या त्या काय आहेत ताई आणि दादांना एकत्र आज कुटुंब म्हणून नेहमीच एकत्र आहोत आम्ही सगळ्यांनीच हे बोलून दाखवले वारंवार त्यामुळे चांगलंच वाटलं राजकारण म्हणून एकत्र आल्याच थँक्यू सो मच पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा